शंभडे शंभडे कोण महाराज लोक असतील त्यांनी नामदेव शास्त्रींवर बोलावं. अरे तुमची अवकात काय रे, तुमची अवकात काय? तुमच्या हॉटेलवर तुम्ही दारू विकता आणि तुम्ही नामदेव शास्त्रींवर बोलताय. शंभर ते दीडशे मुलं त्यांच्या इथं शिकतायत. ते नारायणगडाचे महंत, मी आज त्यांचं बघितलंय, नगद नारायणगडाचे महंत, आज त्यांची एक क्लिप व्हायरल होती. ते म्हणतायत साधू तुम्ही पाहिलंय का? संत तुकारामांना कुणी पाहिलंय का? नाही. संत ज्ञानेश्वरांना कुणी पाहिलंय का? नाही. कीर्तनात सांगतायत, कीर्तनात. हा असाच विद्रोह या जरांग्यासारखी माणसं करणार आणि स्वतःच्या भाकरी बाजून घेणार आणि स्वतःची मुलं काही दिवसानंतर ऐकायला येईल जरांग्याची मुलं परदेशात गेली शिकायला. लक्षात घ्या, माझे शब्द लिहून ठेवा. काही दिवसानंतर तुम्हाला ऐकायला येईल की जरांग्याची मुलं परदेशात गेली शिकायला. साधूने, तुमच्या मनोज जरांगे नावाच्या साधूने त्याचं त्याचं चांगलं काम साधून घेतलं बरं का. शेवटचं याचा हा म्हणतो आता मी याच्यानंतर उपोषण करणार नाही. यांनी सांगितलं मंत्र्यांना मारीन, त्यांच्या पोरांना मारीन. कोण आहे तू? खऱ्याला कधीच चमकायची गरज नसती, खोट्याला चमकायची गरज असती. खोटं इतकं चमकतं, इतकं इतकं चमकतं ना की ते ना कळून जातं, अरे तू खोटाच आहे, खुनसी माणूस आहे, खुनसी माणूस आहे. तो म्हणतात आतमध्ये जाऊ द्या, त्याच्यावर एस I T लावा, तो आतमध्ये जाऊ द्या, आम्ही स्वतः सांगतो यांनी काय बांधून हे असं बघत बस बघ्याची भूमिका घेऊन चालणार नाही. माझ्या भावांनो बहिणींनो लक्षात ठेवा, आपण हिंदू आहोत हे लक्षात ठेवा. वारंवार सांगते मी, आपण हिंदू आहोत लक्षात ठेवा रे. आपली जी हिंदूंची मूठ आहे ना ती अशी ठेवा, अन्यथा फार विद्रोह जसा झालाय ना संतोष भैयांचा असाच विद्रोह होणार. हा असाच विद्रोह या जरांग्यासारखी माणसं करणार आणि स्वतःच्या भाकरी बाजून घेणार आणि स्वतःची मुलं काही दिवसानंतर ऐकायला येईल जरांग्याची मुलं परदेशात गेली शिकायला. लक्षात घ्या, माझे शब्द लिहून ठेवा. काही दिवसानंतर तुम्हाला ऐकायला येईल की जरांग्याची मुलं परदेशात गेली शिकायला आणि तुमची मुलं जरांग्यासोबत फिरत होती म्हणून त्यांच्यावर केसेस झाल्या आणि ते कोर्टाच्या फेऱ्या मारतायत. हो, तुम्ही आपल्या आणताय कुठून तरी दिडेने सवाईने पैसे आणि देताय त्यांच्या जामिनासाठी त्यांच्या वकिलाला. दादांनो नका रे नका, या नीच माणसाने जेवढं नासवून ठेवलंय ना ते आपल्याला मिटवायलाच कितीतरी किती काही मी सांगते ना किती शतक जाणार आहे आपल्या, दशक जाणार आहे, देव जाणे देव जाणे. त्याच्यामुळं हे मिटवायचं असेल तर आपल्याला पुढे यावं लागेल, हे मान्य करावं लागेल. हे ना हे दोन गटांचे भांडणं झालेले होते, हे मान्य करावं लागेल. अरे खरं बोलण्यासाठी सुद्धा धमक पाहिजे. विचार नाही केला नामदेव शास्त्रींनी, विचार नाही केला की मला ट्रोल, त्यांना माहिती होतं मला ट्रोल करण्यात येणार आहे, त्यांना माहिती होतं मला गलिच्छ बोलण्यात येणार आहे, म्हणून ते घाबरलेत का की बाबा मी तर संत आहे, मी तर अध्यात्मामधला आहे, मग मी कसा बोलू? नाही, काय होईल ना ते बघूया. खरं बोलायला घाबरायचं नसतं, भगवद्गीतेत सुद्धा सांगितलेलं आहे आणि त्याच पद्धतीमध्ये ते वागलेत. काय चुकीचं वागले म्हणून शेंबडे शेंबडे कोण महाराज लोक असतील त्यांनी नामदेव शास्त्रींवर बोलावं. अरे तुमची अवकात काय रे, तुमची अवकात काय? तुमच्या हॉटेलवर तुम्ही दारू विकता आणि तुम्ही नामदेव शास्त्रींवर बोलताय. शंभर ते दीडशे मुलं त्यांच्या इथं शिकतायत, शिक्षण घेतायत. नालायकपणाचा कळस गाठलाय. अरे ठीक आहे, समजू शकतो, काही जातीवादी किडे ना बोलत असतील ना समजू शकतो, पण तुम्ही लोकांनी सुद्धा बोलावं. तुम्ही संत तुकोबाराय यांच्या ओव्यांवर तुम्ही ना पैसे कमावताय आणि तुम्ही काय बोलताय रे? काय बोलताय? तुम्हाला आहे का अधिकार बोलण्याचा? कुणाला बोलताय? अरे खऱ्याला खरं म्हणण्याची धमक असू द्या. ते नारायणगडाचे महंत, मी आज त्यांचं बघितलंय, नगद नारायणगडाचे महंत, आज त्यांची एक क्लिप व्हायरल होती. ते म्हणतायत साधू तुम्ही पाहिलंय का? संत तुकारामांना कुणी पाहिलंय का? नाही. संत ज्ञानेश्वरांना कुणी पाहिलंय का? नाही. कीर्तनात सांगतायत, कीर्तनात. तुम्हाला साधू जर पाहायचा असेल तर जा त्या सराटी अंतरावलीमध्ये. ही त्यांची अशी रिॲक्शन आहे बरं का. जा त्या सराटी अंतरावलीमध्ये आणि बघा तिथे मनोज दादा जरांगे बसलेला आहे. कोणता मनोज दादा जरांगे? साधू आहे हो महाराज. कुणाला साधू केले हो तुम्ही? तो साधू आहे का? तो साधू आहे? अहो महाराज, अठ्ठावीस ते डंपर टिप्पर कुणाचे आहेत हो? कुठे लागतायत सांगू का तुम्हाला? जाऊन बघून येता का एकदा? अहो महाराज, कोण साधू? तो साधू नाही, तो साधू आहे. कळलं ना? साध त्याने साधलं चांगलं बरं का, त्याने छान साधून घेतलं त्याचं. द आणि ध यामध्ये फरक आहे. तो साधू आहे, काम साधू, आणि त्याने त्या साधूने, तुमच्या मनोज जरांगे नावाच्या साधूने त्याचं त्याचं चांगलं काम साधून घेतलं बरं का. छान पद्धतीने त्याचं काम साधून घेतलं. साधू वेगळे हो, साधू वेगळे होते. का बरं तुमचा साधू का घरी जात नाही हो महंत? तुम्ही त्याला साधू केलाय, साधूंची उपमा देताय, चिन्नाटांना म्हणणाराला साधूंची उपमा देताय, ह्यांच्या आईला मी कचाकच घोडे लावत होतो म्हणणाराला काय सांगावं महाराज आता तुम्हाला? कशामुळं? तो आपल्या जातीचा आहे म्हणून त्याने चुकी केली तरी त्याच्यावर पांघरून टाकायचं. अरे वा, त्याने समाजाला फसवलं, त्याने समाजाची दिशाभूल केली, तरी तुम्ही त्याला त्याचे लाडच करताय.
उघडा डोळे, उघडा डोळे, त्यांनी समाजाची फसवणूक केली आहे. उघडा डोळे नका फसवू. साधू संतांचं काम असतं जातीय द्वेष मिटवणं आणि धर्माचा प्रसार करणं. तुम्ही काय करणं लावलंय? तुम्ही दास जातीय विष पेरणं लावलंय आणि जाती जातीमध्ये धर्म तोडून माणसाला जाती जातीमध्ये वाटणं लावलंय. तुझी ही जात आहे, तू त्या जातीचा आहे, तू आमच्यात यायचं ना, आम्ही हे आहे, आम्ही क्षत्रिय आहे. ए क्षत्रियाची तुम्हाला उपमा माहिती का रे? माहिती का क्षत्रियाची उपमा तुम्हाला काय ते? आपल्यापेक्षा खालच्या जातीला महाराजांनी खाऊन टाकलं नाही रे, खाऊन टाकलं नाही. जरा वाचा शिवनीती, कोण कोण होते त्यांच्या सोबत, कोण कोण होते, शिवा काशीद कोण होता बघा ना. स्वतःचा जीव जाणार होता माहिती होतं त्यांना. ज्या वेळेला मुघलांच्या ताब्यात होते ना शंभूराजे आणि महाराज, त्यांना माहिती होतं. घाबरले नाही हो, घाबरले नाही. काय केलंय न्हावी समाजाचा? महाराजांसाठी जीव द्यायला निघाला, जीव द्यायला निघाला. का बरं केलं असं रे असं त्यांनी? कधीच जाती भेद, जातीय द्वेष माझ्या छत्रपतींनी केला नाही. आणि खरंच खूप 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 अभिमान वाटतोय. जे जे खरे मराठा असतील ना त्यांच्या अंगावर शहारा येईल की मी छत्रपतींच्या कुळात जन्माला आले. खूप अभिमान वाटतोय मला की माझं काहीतरी पुण्य असेल की मी या कुळात जन्माला आले. त्या छत्रपतींनी माझ्या अठरा पगड जाती बारा बारा बलुतेदार सोबत घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. तुम्ही काय करायला निघालेत रे? लाजा वाटू द्या जरा, जरा लाजा वाटू द्या रे. काय करताय त्याची? नाही, तुम्ही कितीही विध्वंस करा, संगीता वानखेडे खरं खरं बोलत आलेली आहे आणि इथून पुढेही खरंच बोलणार. अगदी तुम्हाला किती मला ट्रोल करायचं ना करा, काही फरक पडणार नाही. तुमची वृत्ती काय आहे आणि तुमचे संस्कार काय आहे ना हे दाखवून देताय तुम्ही. अरे खरं कधी लपत नसतं, खऱ्याला कधीच चमकायची गरज नसती, खोट्याला चमकायची गरज असती. खोटं इतकं चमकतं, इतकं इतकं चमकतं ना की ते ना कळून जातं, अरे तू खोटाच आहे. ते इतकं चमकतं, इतकं चमकतं आणि गरम पाण्यात घातलं ना की ते पांढरं पडतं. या खऱ्याला, खऱ्या सोन्याला कितीही गरम पाण्यात घाला, त्याला विस्तवातमध्ये फेका, त्याची चमक कमीच होणार नाहीये. नाही, ते जसं असतं शांत तसंच असतं. ते सांगत असतं मी सोनं आहे, का मी चमकू, काय गरज आहे मला, आहे मी तसा, ओके.
मला प्रमाण देण्याची गरज नाहीये, मी सो नाही, खोट्याला प्रमाण देण्याची गरज असते. आणि खोटं खोटं घाबरत पण असतं प्रमाण देण्याच्या वेळेस. हे मी आता माझं उघडं पडेल तोंड जरांग्यासारखं, कारण ते खोटं आहे ना. हा, नोटा कधीच आवाज करत नाही, पूर्वजांची म्हण आहे आपल्या, नोटा कधीच आवाज करत नाही. आणि चिल्लर लई वाजती बघा. हा, ती चिल्लर आहे ना एवढी असती, एवढी असती, पण ज्या वेळेला त्याची गिनती होती ना ती काही रुपयांमध्ये बरं का, काही दोनशे तीनशे रुपयेच त्याची असती किंमत, पण ती चिल्लर आहे ना एवढी दिसती, समोरच्याला वाटतं इतकी याच्याकडं, अरे ती नाही, ती ज्या वेळेला त्याची काउंटिंग केलं जाईल ना, ते मोजल्या जातील ना, ते चार पाचशे रुपये काहीतरी भरतील, एक दीड हजार रुपये. हा, ती चिल्लर आहे रे. नाही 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 नाही, नोटा आहे इकडं, हे एवढंच असू दे बरं का, पण त्या शेकडो असतात, लक्षात घ्या. हा फरक आहे. हा वाचतोय फक्त, हा दाखवतोय हे माझ्याकडे इतकं आहे, हा ते मोजल्या जाते. बघितलं याच्या उपोषणाला तुम्ही आता शेवटचं याचा, हा म्हणतो आता मी याच्यानंतर उपोषण करणार नाही. याने सांगितलं मंत्र्यांना मारीन, त्यांच्या पोरांना मारीन. कोण आहे तू? तू हाय कोण? अबे तू हाय कोण? कहाँ से आया तू? कौन से ग्रह से आया? मैं बार बार बोलती हूँ, ये कहाँ से आया? कोण आहे तू? यालाच मारीन त्यालाच मारीन, ए मारायचं रे, खुलेआम धमक्या. <laughs> बरं का मारतो हेही सांग, तू मारतो का? मंत्र्यांना मारण्याचं कारण काय तेही सांग, आणि कुठल्या कुठल्या मंत्र्यांना मारणार म्हणजे आत्ताच सांगून दे पोरांना, तसं त्यांना नाही का. राष्ट्रवादीच्या मंत्र्यांना मारायचं बघा, ए सगळ्यात लक्षात ठेवा, मंत्र्यांना मारायचं म्हणजे काय, सत्ताधारी पक्षातल्या लोकांना मारायचं. हुशार कसं आहे, मंत्र्यांना मारायचं आणि त्यांच्या पोरांना मारायचं. हा, मंत्री कोण आहे? सत्ताधारी पक्षातले आमदार. म्हणजे काय, विरोधी पक्षाला पूर्णपणे सोडून द्यायचं, त्यांना अजिबात धक्का लावायचा नाही. हा, ठरलंच ते, ठरलंच अगदीच. अरे सोंगाड्या, तुझं सोंगाडे ना ते बंद कर आता, तुझं दुकान बंद कर एकदाच, आणि आपलं तू आता बास. हा, तू कितीही नाचला ना रे तरी तू संपलेला आहे. तू कितीही नाच, अरे जिथं पोर तुझ्या तिथं त्या उपोषणाला आली नाही, जे लाखो लाखो म्हटला होता रे तू, शंभर पण नाही आलीत, लाखो. इतक्या रेकॉर्डिंग येत आहेत ना माझ्याजवळ, जे उपोषणाला बसले होते का त्यांच्या, पण रिक्वेस्ट पण करतायत, ताई नाही वाजवू नका बरं का ताई, तो लय खुनसी माणूस आहे, खुनसी माणूस आहे. तो म्हणतात आतमध्ये जाऊ द्या, त्याच्यावर एस I T लावा, तो आतमध्ये जाऊ द्या, आम्ही स्वतः सांगतो यांनी काय काय केलं ते, पण तो आतमध्ये जाईपर्यंत नको ताई, तो लय खुनसी आहे ताई, तो बेकार माणूस आहे ताई, आयुष्यातून उठवतो ताई.
काय रे, हा म्हणतो आम्ही खुनसीने. अरे सगळ्यात महत्वाचा, तू जे जे शब्द दुसऱ्यांना वापरतो ना ते तुलाच लागू होतात आणि तू तसाच आहे. म्हणतात ना, आपला चष्मा जसा असेल ना तसं जग दिस दिसत असतं आपल्याला. तू जे शब्द प्रयोग करतो ना दुसऱ्यांसाठी <clears throat> ते शब्दप्रयोग पूर्णपणे तुला लागू होत आहेत, दुसऱ्यांना नाही लागू होत. तू तसाच आहे आणि तू तसाच राहणार आणि तू तसाच मरणार, लक्षात ठेव. तू ना येडा होऊन ये ना असे केस उपटत पळ पळणार आहे तू रस्त्याने. हा होणार ते एक दिवस. संगीता वानखेडेची काळी जीभ आहे, तिचे सगळे शब्द खरे झालेत, हे पण लवकरच होणार बघ तू. आणि तुला लय तळाट लागणार आहे. तू जो विध्वंस केला ना लेकरांचा, की त्यांच्या कितीतरी लेकरांच्या आता ई डब्ल्यू एस मधनं भरत्या झाल्या असत्या, थांब थांबल्या गेल्या. एस सी बी सी काय झालं, कोर्टात गेलं. जोपर्यंत कोर्टाचा निकाल लागत नाही तोपर्यंत या या मुलांच्या पण यांना नाही ना, यांना कसं रुजू करून घेतील, कारण कोर्टात गेलं ते, कोर्टात गेलं ना. काय केलं तू सांग? वाटोळ केलं तू, वाटोळ समाजाचं. अरे भंगऱ्या, तुझ्या स्वतःच्या क्लिप आहे. ई डब्ल्यू एस आम्हाला नकोय, ई डब्ल्यू एस आम्हाला नकोय, हे तुझं स्वतःचं वक्तव्य आहे. म्हणतो कोणी मागितलं होतं? अरे तुला काय बोलायचं रे, तू मरून जाऊ दे. तर चला, हरकत नाहीये. माझी विनंती आहे, संत महात्म्यांवर बोलू नका. सुज्ञ लोकांनी हे याचं खंडन करा आणि सोशल मीडियाच्या माध्यमातूनच ही हे जे झालेलं आहे ना, जीव गेलाय ना, सोशल मीडियामुळे गेलेला आहे. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, हे सोशल मीडिया जेवढं चांगलं ना तेवढं घातक सुद्धा आहे, लक्षात घ्या. या गोष्टीला सरकारने कुठेतरी आळा घालावा. गृहमंत्र्यांनी ना याच्यावर कुठेतरी बंधनं आणावे की कुठल्या क्लिप व्हायरल जर अशा केल्या चुकीच्या तर त्याच्यावर गुन्हे दाखल करण्यात येतील. तुम्ही जर कुठल्या मारामारीच्या क्लिप व्हायरल केल्या की स्वतः मी कसा डेंजर आहे हे दाखवण्यासाठी, तर तुमच्यावर गुन्हे दाखल करण्यात येतील. तुम्ही काही कायद्यांमध्ये बदल करा. गृहमंत्री फडणवीस साहेब, फार गरज आहे, काळाची गरज आहे, नाहीतर समाज खरंच फार भरकटवला या लोकांनी. आणि हे जे तरुण पिढी आहे ना, ही फार हे याच्यामध्ये ना काही करायचं आणि ते स्टेटसला ठेवायचं, स्टोरीला ठेवायचं, हे फार फॅड वाढलेलं आहे. याला कुठेतरी बंधन आला, यांना कुठेतरी आळा घाला, फार गरज आहे याची, हरकत नाहीये. विनंती ही करेल की नामदेव शास्त्रींना ट्रोल करण्याचं थांबवा, विनंती आहे तुम्हाला, थांबवा. कुठल्या तरी गडाचे मठाधिपती आहेत ते, नका करू असं. त्यांचं वक्तव्य चुकीचं नव्हतं. एकाच गटाला का बरं, दुसऱ्याही गटाला घ्या, कारण जर या गटाला आज सोडलं ना तर उद्या ते आणखी कुणाला तरी मारतील, लक्षात घ्या, कुणाची तरी शिकार करतील. त्यामुळे त्यांची सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे. चुकीचं काहीच नव्हतं आणि वावगं काहीच नव्हतं त्यामध्ये, अगदी योग्य तेच. मी तर पहिल्याच दिवशी बोलले होते ते, तर हरकत नाहीये. हिंदू म्हणून आपण एकत्र आलेलो आहोत, हिंदू म्हणूनच आपल्याला एकत्र राहायचं आहे. बटेंगे तो कटेंगे, असेच हिंदू म्हणून जर एकत्र असतो ना तर कदाचित त्यांना कुठेतरी एकमेकांचा कळवळा आला असता की नाही आपलाच हिंदू बांधव आहे. लक्षात ठेवा, बटेंगे तो कटेंगे, एक रहेंगे तो सेफ रहेंगे. हा विनंती आहे तुम्हा सर्वांना, तर हरकत नाहीये. मस्त खा, स्वस्थ राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवे विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. तोपर्यंत तुमची Sangita tai wankhede.